बोरामणी येथे झालेल्या मतदार संपर्क दौऱ्यात सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलचे प्रमुख आमदार सुभाष देशमुख यांचा जोरदार सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब शेळके, राज साळुंखे आणि धनेश अचलारे यांच्या उपस्थितीत देशमुख यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. बैठकीत बोलताना आमदार देशमुख म्हणाले, शिरीष पाटील आणि काही इतर जणांना पॅनलमध्ये घेण्याचा माझा प्रयत्न होता, पण त्यांच्यावर इतका मानसिक दबाव टाकण्यात आला की शिरीष पाटील माझ्यासमोर रडले. दुसऱ्या एका उमेदवाराला तर घरातच कोंडून ठेवण्यात आले. राजकारणात ही दहशत चुकीची आहे. आता मलाही याचा फटका बसतोय, मात्र यापुढे मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहीन, असं देशमुख म्हणाले. उमेदवार धनेश आचलारे यांनी आमदार देशमुख यांचं स्वागत केलं. यावेळी बाळासाहेब शेळके म्हणाले, राजकारण विश्वासावर चालते. आम्ही सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर विश्वास ठेवला, पण त्यांनी कोणाचाही विचार न करता दोन नेत्यांच्या सल्ल्यावर निवडणूक निर्णय घेतले, त्यामुळे आम्ही गाफील राहिलो, असं शेळके म्हणाले. या कार्यक्रमास भाजपाचे हनुमंत कुलकर्णी, भारत कवडे, गौस शेख, वजीर मुजावर, कमलाकर भोसले, बाबुराव खोबरे, मल्लीनाथ हुकरे आदी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.